त्या दोन मृतदेहाची अखेर ओळख पटली. अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल, चौकशीसाठी तिघे पोलिसांच्या ताब्यात. दिग्रस शहरातील भवानी टेकडीमध्ये मागील दत्तापूर गावानजीक दिनांक सात एप्रिल रोजी रात्री एका अज्ञात महिलेचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. दिग्रस पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करून रात्रभर घटनास्थळी तळ ठोकून बसले होते. दरम्यान तपास सुरू असतानाच दिनांक आठ एप्रिल रोजी सकाळी घटनास्थळापासून शंभर मीटर अंतरावर पोलिसांना अज्ञात युवकाचा सांगाडा आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली होती. दोन्ही मृतदेहाचं वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी दर्शवला होता. आठ एप्रिलला घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी चलुमुला रजनीकांत, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, दिग्रस पोलीस पथकानं भेट दिली. दरम्यान ठाणेदार सेवानंद वानखडे आणि पथकानं घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेहाचं घटनास्थळी शवविच्छेदन करून अंत्यविधी केले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद रामराव पांडव यांच्या तक्रारीवरून दिग्रस पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे अठरा एक दोनशे अडतीस नुसार गुन्ह्याची नोंद करून तपास सुरू केला. अज्ञात दोघे कोण आणि त्यांची हत्या कुणी व का केली असा प्रश्न निर्माण झाला होता. तर सदर हत्या अनैतिक संबंधातून केल्याची चर्चा शहरात पसरली होती. दिग्रस पोलिसांनी या घटनेच्या तपासकामी विविध पथके गठीत करून अज्ञात मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी शोधपत्रिका काढत अज्ञात मृतदेहाची ओळख पटवण्याचं आवाहन केलं होतं. तपासादरम्यान पोलिसांना सदर मृतदेहाची ओळख पटली असून यातील मृतक महिलेचं नाव वर्षा धनराज गिरे, राहणार उमरी बुद्रुक, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, तर मृतक युवकाचं नाव आकाश विलास बल्लाळ, राहणार रुईगोस्ता, तालुका मानोरा असल्याचं निष्पन्न झालं. मृतक वर्षा गिरे काही दिवसांपासून बेपत्ता असल्याची माहिती आहे. मृतकांची ओळख पटल्यानंतर दिग्रस पोलिसांनी तपास चक्र फिरवत संशयित तिघांना ताब्यात घेतलंय. यातून हत्या का केली हे उघड होणार आहे. India news R seven, Kishor Kamble.